दि येवला मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या चेअरमॅनपदी पुजा मनीष काबरा तसेच व्हाईस चेअरमॅनपदी सारिका मनोज दिवटे यांची बहुमताने बिनविरोध निवड झाली. यावेळी नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करताना विकर्णसिंह परदेशी, मनीष काबरा, मनोज दिवटे, प्रज्वल पटेल, सुभाष गांगुर्डे, सुहास भांबारे, ॲडव्होकेट जुगल कलंत्री, चंद्रकांत कासार, डॉक्टर महेश्वर तगारे, सनी पटणी, शैलेश देसाई, श्यामसुंदर काबरा, शैला कलंत्री, सोनल पटणी, छाया देसाई, प्रमोद सस्कर, राहुल गुजराती, निरंजन परदेशी, बँकेच्या मॅनेजर मनीषा राजपूत यांच्यासह संचालक मंडळ तसेच बँकेच्या कर्मचारी उपस्थित होते.
पुजा मनीष काबरा आणि सौ सारिका मनोज दिवटे आमची चेअरमन व व्हाईस चेअरमनपदी निवड केली. आम्ही सर्वांचे फार फार आभारी आहोत.
येवला मर्चंट बँकेच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाच्या निवडीप्रसंगी माझी पत्नी सौ पुजा मनीष काबरा हिची चेअरमनपदी व आमच्या वहिनी व माजी संचालक मनोज भाऊ दिवटे यांच्या सुविद्य पत्नी सारिकाताई यांची या बँकेच्या व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. या सर्व संचालकांनी या दोघांचा विश्वास ठेवून ही जी काही निवड केली, एकमताने निवड केली, त्याबद्दल सर्व संचालक मंडळाचे मी आभार मानतो. बँकेच्या प्रगतीसाठी या दोघांच्या कार्यकाळात निश्चितच सर्व संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी यांच्या सहकार्याने या बँकेच्या प्रगतीसाठी हे पूर्णतः प्रयत्न करतील अशी इथं अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आपली बँक जिव्हाळीची बँक मर्चंट बँक ही आपल्या मर्चंट बँक ही जवळजवळ 7-8 दशके इथं येवल्यात अगदी छोटे छोटे व्यापारी, उद्योजक यांना ते अगदी बिकट परिस्थितीसुद्धा अगदी मदतीचा ओघ धरतात किंवा हा एक प्रकारचा पतपुरवठा करतात. त्यांनीसुद्धा या त्यांचा विश्वास आणि सहकार्यामुळेच आज आमची बँक प्रगतीपथाकडे वाटचाल करीत आहे. आणि इथून पुढे सुद्धा आपण अशाच प्रकारच्या या सर्व घटकांनी आमच्या या मर्चंट बँकेला वेळोवेळी सहकार्य आणि विश्वासाची मी अपेक्षा व्यक्त करते. आज आमची चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या पदाची निवड अगदी खेळीमेळीच्या वातावरणात झाली आणि आम्ही दोघीसुद्धा इथून पुढील काळामध्ये ही आमची ही मर्चंट बँक प्रगतीपथावर कशी नेता येईल याचा आम्ही अथकपणे प्रयत्न करत राहू. मागील वर्षीसुद्धा सोनलबाबी पटणी, चंदूकाका कासार, सुभाषभाऊ गांगुर्डे यांनी सर्वांनी सुद्धा अथक परिश्रमाने वर्षभरामध्ये ही बँक प्रगतीपथावर नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच आमचे आधारस्तंभ सनीभाऊ पटणी हे सुद्धा वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करत राहतात. आता या पदाचा देखील आम्ही योग्य पद्धतीने न्याय देऊ अशी आम्ही आशा व्यक्त करते. फक्त तुमच्या सहकार्याची आणि अपेक्षेची अपेक्षा व्यक्त करते. इथून पुढे सर्व ठेवीदार, भागधारक व हितचिंतक यांनी वेळोवेळी आम्हाला सहकार्य आणि अपेक्षा, सहकार्य आणि विश्वास ठेवावा आणि इथून पुढे आम्हाला देखील मार्गदर्शन करावं आणि विश्वास वाढवावा, एवढंच बोलते मी.
येवल्याची अर्थवाहिनी असलेल्या दि येवला मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या आज संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये सौ पूजाताई काबरा यांची चेअरमनपदी, तर माझी पत्नी सौ सारिका मनोज दिवटे यांची व्हाईस चेअरमनपदी निवड करण्यात आलेली आहे. निश्चितपणे गेली 7-8 दशकं आपण बघतोय की येवल्यातील छोटे उद्योजक असतील, व्यापारी असतील, सर्वांनाच आर्थिक हातभार देण्याचं काम आपल्या बँकेने केलेलं आहे. तुमच्या माध्यमातून मी सर्वच येवल्यातील घटकांना आवाहन करतो की आपली बँक आहे जिव्हाळ्याची बँक आहे, त्यामुळे निश्चितपणे आपले व्यवहार, दैनंदिन व्यवहार असतील, ठेवी असतील, या बँकेच्या माध्यमातून आपण कराव्यात. आपल्या बँकेला प्रगतीपथावर नेण्यासाठी आपल्या सर्वांचंच आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ.